काहीही झालं तरी जगाच्या पाठीवर मी गणपतीत घरी असणार. मेन गौरी जेवणाच्या दिवशी आणि पहिल्या दिवशी घरी असणार म्हणजे असणार, म्हणजे काहीही असो. मग मी ठरवलंय की ह्या क्षेत्रात यायचं किंवा हे काम मी ठरवलंय की मला हेच करायचं, सो ते मी 110% देते. खूप लहानपणापासून प्रत्येकाचा बाप्पा असा फ्रेंडच असतो, तो जसं फ्रेंडच आहे माझा बाप्पा.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बाप्पासोबतच आज गौराईचंही आगमन झालेलं आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या बयोकडे म्हणजेच विजयाकडे आज मी आलेली. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे आणि घरात आल्यावर सुंदर वातावरण आहे आणि पॉझिटिव्ह वाईब्स आहेत नेहमीप्रमाणेच. पण गौराईचं आगमन झालेलं आहे, आज गौराई आलेली आहे. सुंदर दिसत आहेत गौराई. किती सजावटीची मेहनत आहे, काय सांगशील?
खूप म्हणजे रात्रभर आम्ही गौरीच्या मागे असतो. म्हणजे काल मी आले शूटवरून आणि आम्ही गौरी आगमन केलं. मग त्याच्यानंतर आम्ही साड्या नेसवायला घेतला, दागिने आम्ही सगळं बॉक्सेस काढले. ते असे येतात, मग आम्ही सगळे त्यांना तयार करतो. मग परत बॉक्सेसमध्ये नेक्स्ट इयर परत बॉक्सेस काढतो आम्ही आणि मग छान तयारीला लागतो. रात्रभर आम्ही आई, मी, ताई, मोठी आई, वहिनी आम्ही सगळे लागलेलो असतो. सो रात्री 2पर्यंत आम्ही छान असं सजावट केलेली आहे.
तुझा सगळा आनंद चेहऱ्यावर दिसतोय मला. बरं, बाप्पाचं आगमन होण्याच्या आधी 2 महिने घाई गडबडीची असतात, म्हणजे मूर्तीपासून सजावटीच्या सामानापासून सगळंच. ते 2 महिने कसे असतात तुझे?
खरं तर मी आता शूट ठाण्यात असल्यामुळे मी ठाण्यातच राहते आहे. सो घरी येणं खूप कमी होतं, कारण की सुट्टी खूप हार्डली मिळते. मग मिळाली तरी मग मी तिथेच थांबून रेस्ट करते. सो ह्या सगळ्या गडबडीत तर मला घरी खूप कमी लक्ष द्यायला मिळतं. पण त्यातल्या त्यात मग दादा मला मूर्ती जेव्हा सिलेक्ट करायला गेलो तेव्हापासून फोटो पाठवून मग म्हटलं की नाही ही घेऊ ती घेऊ, म्हटलं नाही हां तुझ्या आवडीची जी असणार, म्हणजे फायनल अप्रुव्हल ते माझ्याकडे असतं बऱ्यापैकी घरचं. सो अशा प्रकारे आम्ही ती छान मूर्ती आम्ही ह्यावर्षी सिलेक्ट केली. आणि प्लस दादानी ते जे तुम्हाला डायमंडचं जे डिटेलिंग दिसतं ते दादानी सेपरेट आणलं. सो आम्ही मूर्ती आणल्यावरती ते करत बसलेलो. सो ती ह्या वर्षीची गंमत आहे आमच्या मूर्तीमधली.
म्हणजे तुझा तितका तरी हातभार लागलेला आहे.
भरपूर म्हणजे असतो, बऱ्यापैकी असतो. म्हणजे जरी आधी नसला तरी मी डेफिनेटली गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी रात्री कितीही वाजता आली तरी ते थांबलेले असतं डेकोरेशनसाठी, कारण मी म्हणाले फायनल अप्रुव्हल माझ्याकडून होतं. <laughs> सो आम्ही ते डेकोरेशन वरचं सगळं केलं आणि मग नंतर झोपलो आणि मग छान दुसऱ्या दिवशी बाप्पाचं आगमन केलं.
बरं, बाप्पाचं आगमन झाल्यावर नैवेद्य वगैरे असतं आणि गौराईचं पण आत्ता नैवेद्य वगैरे ताट वगैरे वाढलेले सजवलेले आहेत सुंदर असे. नैवेद्यमधला कोणता प्रकार, मोदक तर आवडतातच, पण कोणता प्रकार करायला जास्त आवडतो?
करायला मी जसं म्हणाले खूप कमी वेळ मी घरी असते त्यामुळे करता येत नाही, पण त्यातल्या त्यात मोदक करायला खूप आवडतात मला आणि हां बऱ्यापैकी जमतात.
येतात?
<laughs>
बरं, आता बयो प्रचंड गाजतीये, म्हणजे बयो घराघरात तू बयो म्हणून प्रसिद्ध झालेली आहेस. सो बाप्पाकडे हे एक मागणं होतं का आधी, की काहीतरी चांगलं काम मिळावं असं?
मला असं वाटतं ना, मी असं मागत नाही. मी असं जे काही आहे ते मी खूपच माझ्या, कारण की मी ठरवलंय की ह्या क्षेत्रात यायचं किंवा हे काम मी ठरवलंय की मला हेच करायचं. सो ते मी 110% देतेच. आणि मेन गोष्ट ही आहे की जर तुमच्याकडे घरच्यांची साथ असेल ना, तर तुम्ही कसंही पार करू शकता तुम्ही कुठल्याही क्षेत्रात. सो ती खूप मेन गोष्ट होती की माझ्या घरच्यांची खूप प्रचंड सपोर्ट आहे सगळ्यांचाच मला. प्रत्येकजण म्हणजे म्हणजे कुठल्याही ना कुठल्या गोष्टी थ्रू त्यांचा प्रत्येकाचा वाटा आहे माझ्या या इथपर्यंत येण्या च्या प्रवासाचा. सो मला असं वाटतं की बाप्पाचा आशीर्वाद आहेच, प्लस घरच्यांचा सपोर्ट खूप मॅटर करतो.
नक्कीच. पण आता ना मी घरात आल्यावर एक गोष्ट नोटीस केली, की स्वामींची फ्रेम आहे. सो स्वामी, बाप्पा हे नातं कसं आहे तुझं आणि बाप्पासोबत बोलतेस का? गप्पा मारतेस?
हो, खूप. म्हणजे मी खूप लहानपणापासून प्रत्येकाचा बाप्पा असा फ्रेंडच असतो. तो जसं फ्रेंडच आहे माझा बाप्पा. आणि स्वामींचं म्हणशील की तर आमच्याकडे आधी इतकं स्वामींचं करत नव्हते. पण जशी मला पहिली माझी मालिका स्वामींची असल्यामुळे, सो तेव्हापासून मग हळूहळू हळूहळू स्वामींचं करायला लागलं आणि मग आता स्वामी आहेत आमच्याकडे.
पण बाप्पाकडे ना आपण प्रत्येक गोष्टीसाठी थँकफुल असतो. पण आत्तापर्यंतची एका गोष्टीसाठी जर बाप्पाला thanks म्हणायचं असेल, की thank you so much, ही गोष्ट माझ्या आयुष्यात घडली, ती गोष्ट कोणती?
खरंच की मी हेच म्हणेन की करिअर जे मला हवं होतं, आपल्याला जे आवडतं काम त्यात आपण करिअर करतो, ही खूप मोठी गोष्ट असते. सो मला वाटतं मी त्यासाठीच खूप ग्रेटफुल आहे की मला जे आवडते तेच काम मला करता येतंय.
सो आत्ता विजयाच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतोय तो सुट्टीचाही आनंद आहे. <laughs> सुट्टी काढून वेळ घरात देणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि यंदा ते सक्सेसफुल झालंय. सो ही क्रेज कशी आहे किंवा हे आनंद किती आहे?
नाही, नाही. मी काहीही झालं तरी जगाच्या पाठीवर मी गणपतीत घरी असणार. मेन गौरी जेवणाच्या दिवशी आणि पहिल्या दिवशी घरी असणार म्हणजे असणार. म्हणजे काहीही असो मग. म्हणजे मी 2 महिने आधीच सांगून ठेवते की ह्या-ह्या माझ्या डेट्स आहेत आणि ह्या दिवशी मी अवेलेबल नसणार. मला घरी जायचं आहे आणि मला मस्त फेस्टिवल एन्जॉय करायचं आहे. त्यामुळे गणपती हा सणच माझा खूप लाडका आहे. त्यामुळे मला खूप आवडतं सगळं सगळं करायला, नटायला, म्हणजे बाप्पाला नटवायला, परत गौरीला नटवायला, ते सगळ्या गोष्टी खूप आवडतात.
So thank you so much आणि बाप्पा तुझ्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करू देत आणि पुढच्या वर्षी नक्की भेटू.
येस, नक्की. Thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.